मेळघाटात एप्रिल ते जून या तीन महिन्यात सहा वर्षापर्यंतच्या तब्बल एकोणपन्नास बालकांचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. त्यात एकोणतीस दिवस ते एक वर्षापर्यंतच्या सतरा बालकांचा समावेश आहे. कुपोषण आटोक्यात आणण्याचा दावा प्रशासन करत असले तरी या मोठ्या प्रमाणातील बालमृत्यूमुळे योजनांच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. Dharni आणि चिखलदरा या दोन तालुक्यांमध्ये विस्तारलेल्या आदिवासी बहुल मेळघाटात एकूण तीनशे बावीस गावे आहेत. हा भाग कुपोषित बालके, बालमृत्यू आणि मातामृत्यू यासाठी नेहमीच चर्चेत असतो. पावसाळ्यात कुपोषणाचे प्रमाण वाढते. मुळात हे बालमृत्यू कुपोषणाने झाले नसून यात जन्माच्या वेळी कमी वजन, कमी दिवसाचे बाळ जन्माला येणे, जंतू संसर्ग, श्वसनदाह, कमी तापमान, ॲन्स्पेक्सिया, सेप्टिसिमिया, जन्मजात व्यंग इत्यादी कारणे त्यामागे असल्याचे आरोग्य विभागाचे म्हणणे आहे. तर पावसाळ्यात मेळघाटात मुसळधार पाऊस, दरड कोसळणे इत्यादी अडचणी येतात, तरी देखील बालमृत्यूचे प्रमाण कमीच आहे. तर जनजागृती मोठ्या प्रमाणावर राबविण्यात येत आहे. मेळघाटातील बालमृत्यूसह इतर सोयी सुविधांसाठी खोज संस्थेचे अध्यक्ष व गाभा समितीचे सदस्य सातत्याने मेळघाटात काम करीत आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता गंभीर परिस्थिती असताना ठरल्याप्रमाणे मेळघाटात बालरोग तज्ज्ञ पाठविण्यात येणार असल्याचे मानवाधिकार आयोगासमोर सांगण्यात आले, पण त्याचा काहीही फायदा नाही. मेळघाटातील बालमृत्यू आणि मातामृत्यू रोखण्यासाठी शासनाने तात्काळ उपाययोजना केल्या पाहिजेत. बालमृत्यू रोखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, असे मत गाभा समितीचे सदस्य बंड्या साने यांनी व्यक्त केले आहे. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी प्रसार माध्यमांना मेळघाटात कुपोषण कमी झाल्याची माहिती दिली आहे. सदर माहिती जमिनी स्तरावर पूर्णपणे चुकीची दिसून येत आहे. अविशांत पंडा यांनी मेळघाट दौरा करून मेळघाटाची सत्य परिस्थिती जाणून कुपोषणाचे आकडे घोषित करावे, कारण मेळघाटातील महिला व बाल विकास विभाग आणि आरोग्य विभागाने बालमृत्यूचे आकडे लपवून वरिष्ठ प्रशासनाची दिशाभूल केली असल्याची शक्यता वर्तविली जात आहे.
एकटा आरोग्य विभाग कमी पडत नाही आहे, तर जे काही मेळघाटमध्ये विविध जे विभाग आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून एकजुटीनं काम करण्याची गरज आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये चौदा तालुके आहे, त्या चौदा तालुक्यापैकी दोन तालुके मेळघाटचे आहे, Dharni आणि चिखलदरा. या उर्वरित या दोन तालुक्यामध्येच बालमृत्यू उपजत मृत्यूची संख्या वाढते आहे. मागील वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात बालमृत्यू उपजत मृत्यू झालेले आहेत. आमचा प्रश्न असा आहे की बारा तालुक्यामध्ये बालमृत्यूची संख्या अतिशय नगण्य आहे, नसल्यासारखेच आहे. तर सांगायचं असं की मेळघाटमध्ये कार्यरत यंत्रणांनी लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी मिळून आम्हीसुद्धा छोटं मोठं काम करत आहोत, कार्यरत आहोत, प्रयत्न करत आहोत. आम्ही कमी पडत आहोत, आमची शक्ती कमी पडत आहे, तर या शक्तीला किंवा त्यांच्या शक त्यांच्या मदतीला आम्ही काम करण्यास काम मिळून करण्यास तयार आहोत. ही अशी वेळ आहे की हे पावसाळ्याचे दिवस आहे, या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये लोकांना घरं सोडून आपल्या छोट्या बालकांना येऊन दवाखान्यात येण्यासाठी अनेक अडचणी येतात. त्याचे सामाजिक प्रश्न आहे, आर्थिक प्रश्न आहेत, भौगोलिक प्रश्न आहेत, हे सुद्धा तपासून बघितले पाहिजेत. गेल्या एकोणीसशे त्र्याण्णवपासून आजही मेळघाटमध्ये बालमृत्यू उपजात मृत्यूचे हे सत्र सुरू आहे. हे वाईट वाटतं. येणाऱ्या पंधरा ऑगस्टला आपण सगळे मिळून स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहोत आणि त्या स्वातंत्र्याच्या दिवशी असंही म्हणणार आहोत की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. म्हणून याचप्रमाणे मेळघाटमधील जे काही बांधव आहेत ते पण आपले बांधव आहेत, त्यांना मदत करण्यासाठी, त्या छोट्या छोट्या मुलांचा जीव वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. फक्त आरोग्य प्रशासन म्हणा किंवा महिला बालकल्याण विकास बघा, हे सुद्धा विभाग कमी पडत आहे, आम्ही पण कमी पडत आहोत. मात्र सगळ्यांनी जर हातभार लावला तर निश्चितच बालमृत्यू उपजात मृत्यू आटोक्यात येऊ शकतात, त्याच्यावर नियंत्रण होऊ शकतं. या गोष्टीसाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम असतील, तिथले पी ओ असतील, सी ओ असतील, यांनीसुद्धा, बी डी ओ असतील, यांनीसुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्याचप्रकारे महाराष्ट्राच्या स्तरावर जे मुख्य सचिव आहेत त्यांनीसुद्धा विशेष लक्ष जर दिले तर येणाऱ्या काळामध्ये बालमृत्यू कमी होऊ शकतात.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.